तुम्हाला इंग्रजी बोलण्याची भीती वाटते का? तुम्हाला ग्रामर चांगल्या पद्धतीने येते, तुम्हाला शब्द चांगल्या पद्धतीने माहिती आहेत, पण जेव्हा बोलायची वेळ येते त्यावेळेला तुम्ही नर्वस फील करता का? किंवा तुम्हाला बोलण्याची भीती वाटते का? तर काळजी करू नका, तुम्ही एकटे नाही आहात. आज मी एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला इंग्रजी बोलण्याची भीती वाटणार नाही आणि त्यासाठी दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीची गरज नाही. तर तयार आहात का तुम्ही? इंग्रजी बोलण्याविषयीची भीती कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे टॉक टू युअरसेल्फ, म्हणजे स्वतःशीच इंग्रजीमध्ये बोला. हो, अगदी स्वतःशी आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायचे आहे आणि ही गोष्ट तुम्ही कुठेही कधीही करू शकता. याच्यासाठी वेगळा वेळ काढण्याची गरज नाही आहे. तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये कोणत्याही गोष्टी करत असताना तुम्ही हे करू शकता. उदाहरणार्थ, I am reading a book, I am washing the dishes, I am travelling to Pune, I will call you in 10 minutes. अशाच पद्धतीची छोटी छोटी वाक्य तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनाविषयीची बोलू शकता. आणि याचा फायदा काय आहे तुम्हाला माहित आहे का? बऱ्याच वेळा इंग्रजी बोलत असताना तुम्हाला भीती असते की माझे ग्रामर चुकले तर, किंवा माझ्यावरती कुणीतरी हसेल तर. असं तुम्ही ज्या वेळेला तुम्ही स्वतःशीच बोलता त्यावेळेला तुम्हाला तुमच्यावरती कोणी हसणार नाही, तुम्हाला कोणी जज करणार नाही आणि तुम्ही बोललेलं कोणी ऐकतही नाही. त्यामुळे तुम्हाला भीती वाटण्याचे काहीच कारण नाही आणि अशा पद्धतीने तुम्ही छान प्रॅक्टिस करू शकता. हीच तर या ट्रिकची खरी मजा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मेंदूला इंग्रजीमध्ये विचार करायला लावत आहात आणि बोलायलाही लावत आहात आणि अगदी रिलॅक्सली आणि सेफ पद्धतीने, म्हणजे तुमचे बोलणे कोणी ऐकणार नाही, तुमच्या चुका कोणी काढणार नाही किंवा चुका झाल्या तरी तुमच्यावरती कोणी हसणार नाही. तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने सुरुवात करायची आहे. तुम्हाला जे शब्द माहिती आहेत त्या शब्दांमधूनच तुम्हाला तुमची वाक्य बनवायची आहेत. हळूहळू तुम्हाला इंग्रजी बोलणं नॅचरल वाटायला लागेल, जसं तुम्ही तुमची मातृभाषा बोलता. मित्रांनो, योग्य वेळेची वाट बघू नका किंवा तुम्ही पार्टनरची वाट बघू नका, तुम्हीच तुमचे बेस्ट पार्टनर आहात. हे जर तुम्ही रोज 5 मिनिटे केले तर तुमची भीती कमी होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. तुमचा एक्सपिरियन्स काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.